श्री विष्णू सहस्त्रनाम नावांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक 22. अमृत्यु सर्वदृक्सिंह संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मर्षण शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा. 198. अमृत्यू, ज्याला मृत्यूच संभवत नाही असा. मृत्यू म्हणजेच अंत, शेवट नसणारा. 199. सर्वदृक, सर्व काही जाणणारा, प्राणीमात्रांची सर्व कृत्ये ज्ञात असलेला, चराचरातील सर्व घटना स्वतः पाहणारा. 200. सिंह, सिंहाप्रमाणे पराक्रमी, प्रलयकाळी संहारक असणारा. 201. संधाता, व्यक्ती आणि त्याचे कर्म फल यांची सांगड घालणारा, त्यांना सांधणारा. 202. संधिमान, जो स्वतः भोगता आहे किंवा कर्मफलात सामंजस्य राखणारा. 203. स्थिर, ज्याचे स्वरूप कधीच बदलत नाही, सदा सर्व काळ जसाच्या तसा असणारा. 204. अज, जो गमन करणार आहे किंवा जो दुर्जनांना आपल्यापासून दूर करतो व सज्जनांकडे आपणहून येतो, गमन करतो. 205. दुर्मर्षण, ज्याला सहन करू शकत नाही किंवा ज्याचे सामर्थ्य दुर्जनांना सोसत नाही, त्याचे तेज असह्य आहे. 206. शास्ता, सर्वांच्या वर्तनाचे नियंत्रण करणारा, यम नियमांनी चराचरावर अनुशासन करणारा. 207. विश्रुतात्मा, ज्याच्या स्वरूपाचे ज्ञान होण्यासाठी लोक प्रयत्नशील असतात, ज्याची कीर्ती विशेष रीतीने श्रवण केली जाते असा. 208. सुरार्या, देवतांच्या सुरांच्या शत्रूंचा नाश करणारा, त्यांना शत्रूंपासून मुक्त करणारा. 23 नंबर श्लोक. गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्त्रग्वी वाचस्पतिरुदारधीः. 209. गुरु, सर्व विद्यांचा जो मार्गदर्शक आहे, सर्वश्रेष्ठ असून सर्वांना ज्ञान देतो. 210. गुरुतम, ब्रह्मदेवादी ज्ञानसंपन्नांच्यापेक्षा श्रेष्ठ असणारा, गुरूंचाही गुरु असून त्यांना विद्या देणारा. 211. धाम, सर्व प्रकारच्या इच्छा, आकांक्षा, कार्य यांचे आश्रयस्थान असलेला. 212. सत्य, सत्यस्वरूप, सत्यवर्तन हा ज्याचा स्वभाव धर्म आहे असा. 213. सत्यपराक्रम, जो न्यायाच्या कल्याणाच्या स्थापनेसाठीच पराक्रम करतो. 214. निमिष, योगनिद्रेत गाढ गढून गेल्याने डोळे मिटलेला असा. 215. अनिमिष, जो सर्वदा जागरूक असल्याने डोळे मिटत नाही असा. 216. स्त्रग्वी, गळ्यात हार धारण करणारा, वैजयंतीमाला धारण करणारा. 217. वाचस्पती उदारधी, जो वाणीचा व विद्येचा पती आहे, ज्याची बुद्धी यथार्थ ज्ञान जाणण्यात उदार आहे. दोन्ही पदे मिळून एक विशेषण होते, म्हणजे विशाल बुद्धी असल्याने ज्याची वाणी व विद्येवर प्रभुत्व आहे असा. श्लोक 24. अग्रणीर्ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्त्रमूर्धा विश्वात्मा सहस्त्राक्ष सहस्त्रपात. 218 अग्रणी, सर्वांच्या पुढे असणारा, जीवांना योग्य ठिकाणी नेणारा, सर्वांच्याही आधीचा. 219 ग्रामणी, समुदायाचे नेतेपद भूषवणारा, सर्वांचा प्रमुख असणारा. 220 श्रीमान, ऐश्वर्य संपन्न, तेजस्वी, लोकप्रिय, सर्व चांगल्या गोष्टींनी युक्त असा. 221 न्याय. न्याय म्हणजे ज्या तर्काने प्रमाणांचे योग्य ज्ञान होते तो, किंवा जो अन्यायाने वागत नाही. 222 नेता, नेतृत्व करणारा, विश्वसंचालक, जगाला योग्य ठिकाणी नेणारा. 223 समीरण, वायुस्वरूप असणारा किंवा योग्य प्रकारची प्रेरणा देणारा. 224 सहस्त्रमूर्धा, हजार मस्तके शिरे आहेत असा. 225 विश्वात्मा, विश्वाचा आत्मा असलेला. 226 सहस्त्राक्ष, हजार डोळे असणारा. 227 सहस्त्रपाद, हजारो पाय असणारा. ओम नमो भगवते वासुदेवाय.